नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Sid Rider Traveller. तब्बल 2 ते 3 वर्षांत आपण ब्लॉगिंगला सुरुवात केली आहे आणि जर काही व्हिडिओमध्ये चुकलं तर प्लीज माफ करा आणि समजून घ्या. आणि आपण आलो आहोत कराडला उत्कर्षाच्या मामाच्या घरी आणि आज आपण कराडमध्ये 2-3 प्लेसेस बघणार आहे छान अशा. आणि कराडमधलं पाटण साईडचा जो एरिया आहे तिथलं निसर्ग, तिकडचे मंदिरं बघणार आहोत आपण. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे हा ब्लॉग बघायला तुम्हाला आणि खूप काही गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो स्टे ट्यून. चला.
कॉलेज गेला.
हा आमचा शर्मिल. ए डीजे,
काय केलं तू?
गाणं बंद केलं, कॉपीराईट येईल म्हणून. हा शर्मिल, कॉपीराईट येईल ना. तर मित्रांनो, आपण कराडवर निघालो आणि आता आपण मसूरला पोहोचणार आहोत आणि तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे आपल्या हायवेला.
उमरससाठी.
हायवे लागेल, नंतर मग उमरज लागेल ना. हां, मग हायवे लागेल, मग त्यानंतर मग त्याच्या अपोजिटला उमरजचा फाटा आहे ना, मग तिथून पाटण रोड आहे. आणि आकाशात ढग बघा, असे ब्ल्यू एकदम झाले ना पूर्ण, म्हणजे वाईड अँगलमध्ये पूर्ण दिसतं बघ हे. तर याच्यात बघ.
ऊसाची शेती पण
वा. सर्वील हाय कर,
हाय कर.
टाटा कर.
टाटा कर. ए टाटा, हे काय मुजरा करतोय. हे बघ, स्ट्रेटनिंग केलेले झाड बघा. काल उत्कर्षाने नाही बघितलं, झोपलेली उत्कर्ष.
बघितलं बघितलं मी स्ट्रेटनिंग केलेलं झाड.
आगे से लेफ्ट. काल किती सामसूम होतं बघितलं रात्री.
इथं आहे चेतन, चेतन मामा नाही का आपला मोठ्या मामा, त्यांनी इथं दवाखाना.
हां
हा.
म्हणजे इथून दोन रस्ते जातात. हा वाला गावात जातो मसूरच्या आणि हा वाला
हां. आता आपण पाटणच्या रोडला लागलो आहोत आणि इथून चिपळूण 91 किलोमीटर आहे. तर हा चिपळूणला जातो रस्ता कोकणामध्ये आणि पुढे गुहागर वगैरे पण सरळ सरळ जायचं. आणि मध्ये कोयना डॅमचा जो व्ह्यू आहे तो पण इथेच आहे. कोयना डॅम आणि कोयनाचं जे प्रकल्प आहे, धरण वीज प्रकल्प, ते पण इकडेच आहे यापुढे.
राधानगरी लांब असेल.
हो, लांब असेल इकडे.
राधानगरी.
तर मित्रांनो आपण चाफळला पोचलो आहे. चाफळला लेफ्ट मारला ना आपण, राईट मारलाय.
राईट मारला, राईट.
हां, आता कुठला डॅम येणार आहे?
आता डॅमचं नाव नाही माहिती, पण डॅम आहे.
आता इथे एक, हां, तर एक छोटा एक डॅम येणार आहे आपल्याला बघायला भेटेल. आणि बाहेरचं वातावरण बघा मस्त, आजूबाजूला हिरवी झाडं आहेत, हिरवा निसर्ग, हिवरा हिवरा सॉरी हिवरा निसर्ग हा.
या
हिवरा निसर्ग. सगळे हावरे निघालेत बघा.
आणि आमचे सर्व जाऊ झोपलेत, त्यांचा पुढे आपण सत्कार करूया.
एवढा चांगला निसर्ग
<laughs>
गावी आला आणि झोपलाय.
हो साला.
निसर्ग बघायचा.
लवकर उठला ना.
इकडे मंदिर आहे बाजूला छोटंसं
हो, आता सकाळ
बायकर, आणि इकडे डोंगर आहे बाजूला मस्त.
नाही पण लेट नाही.
आणि आजूबाजूला ऊसाची शेती आहे. ऊसाची शेती आहे ना इथे.
ऊसाची.
हां, सगळे लहान आहेत अजून, त्याला हे नाही आले, तुरे नाही आलेत अजून, वाटतं ते हे नाही झालंय, पिकला नाही वाटत तो.
नाही आले तुकडे काय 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 यायला लागले.
आलेत.
यायला रोज परत आणि आज काय करायचं,
तर मित्रांनो आता आपण चाललोय 11 मारुतीमधल्या एक मारुती मंदिराला,
रोज डिस्कशन.
जे चाफळमध्येच आहे.
आणि स्वतः सरळ गाडीत बसायचं.
नाही, सगळं सामान काय लागणार आहे, हे आहे का, ते आहे का, ते आहे का, लगेच घेऊन यायचं.
आता आपण बघूया ते मंदिर कसं आहे. हे चाफळच गाव आहे ना, हेच आहे मंदिर आहे.
हे एक जुनं मंदिर आहे. हा, एक जुनं मंदिर आहे, पुढे स्ट्रेट गेल्या होती मंदिर लागतं.
अच्छा, हे जुनं मंदिर आहे. हां, अरे गाडी येते इथपर्यंत.
येते येते पूर्ण टच जाते. ते चाफळ बस स्थानक आलंय.
अच्छा, आता आपण इथे थांबूया ना.
नाही, पुढे लेफ्टला घ्या.
अच्छा बघा, हे एक मंदिर आहे हे, आणि लेफ्टला एक आहे.
आणि हे समोर मंदिर आहे इथे.
अच्छा, हे मेन मंदिर आहे का?
हा.
तर ठीक आहे, आपण मंदिरात जाऊया फटाफट, बघूया मंदिर कसं आहे.
मैत्रीण.
तर मित्रांनो आपल्याबरोबर उत्कर्ष आहे, उत्कर्षाची मम्मी आहे, आर्य आहे आणि आदित्य आहे. आणि हा आमचा
शर्वीर बाबा,
शर्विल, हा बघा दिसतोय.
शर्वीर बाबा.
ये तो झोपला होता त्यामुळे आता झोपेतून उठलाय. इथे पार्किंग केली ह्या साईडला आणि समोर मंदिर आहे हनुमानाचं. तर हा हनुमानाचं म्हणजे 11 मारुतीपैकी एक मारुती इथे समोर आहे. शर्विल हाय कर. अरे लाजला. हा हाय हाय हाय. हा जायचं आहे, जायचं आहे मंदिरात जायचं आहे. आजूबाजूचा निसर्ग बघा आणि आकाश बघा ना, काय जबरदस्त झालं आहे वातावरण. आणि इथे एक डोंगर पण दिसतोय. चप्पल काढायचं ना, चप्पल पण छान आहे, मस्त आहे एकदम. दास मारुती.
हा हा काय.
हे माकड बघ, माकड.
असा चित्रपट ज्ञान, प्रबोधन, अध्यात्म, अभ्यास आणि आपल्या महाराष्ट्रातील जाज्वल्य संतांच्या अगाध महिमा श्रीराम मंदिर चाफळच्या इतिहासाचे साक्षीदार व्हा. समर्थ रामदासांच्या कार्याचे बाईक व्हा. तर चला, सहकुटुंब सहपरिवार पाहायचा आपल्या बरोबर आपल्या नातेवाईकांना आणि.
आणि कुठेतरी एक चलचित्रपट पण झाला.
हा जुना आहे मारुती आहे ना, दास मारुती, 11 मारुतीपैकी एक दास मारुती.
हां, दास मारुती. आणि ह्याच्या मागे उतरून रामाचं मंदिर आहे.
आणि हे रामाचं मंदिर आहे तिकडे आतमध्ये गुफा आहे का आतमध्ये?
इथून मागे उतरून वीर मारुती आहे. नाही, या साईडला गुफा आहे बाहेर, आणि इथून उतरून मग वीर मारुती आहे.
अच्छा, या बाजूला गुफा आहे आणि वीर मारुती. ठीक आहे, आपण तिकडे पण जाऊया.
तिकडे पण जाऊया.
आणि हे रामाचं मंदिर आहे. आता आतमध्ये कॅमेरा नाही घेऊन जात मी, मोबाईल वापरण्यास परवानगी नाही आहे, पण हा असा परिसर आहे आजूबाजूला. कॅमेरा.
अगं
आतमध्ये ते समाधी हे रूम आहे,
रूम एक हे करायला नाही का, प्रार्थना वगैरे करायला.
समाधीचं स्थान आहे समर्थांचं.
बापरे. तर मित्रांनो हे समाधीचं स्थान आहे आणि बघू शकता थोडा छोटा रस्ता आहे. पाय खाली ठेव.
इथं अजून एक आहे खालती.
कुठे? अच्छा खाली कुठे?
हां, ही काय
अरे बापरे, इथे पण आहे.
हे बघा इथे, ही एकदम छोटीशी आहे जाताना, नंतर परत मोठं आहे आतमध्ये
नको नको नको, जाऊ दे, आपल्याला असं नको.
हा. हाय.
भरपूर आहे.
तर आतमध्ये आधी ते जातोय बघा, कळलं का त्यामुळे तुम्ही कळत नाही, पण अजून एक आहे आतमध्ये जिथे हे काय करायचे, ह्या मग गुफेमध्ये बसून ध्यान करतात. म्हणजे तेव्हाचे साधू वगैरे, साधू संत या गुफेत बसून ध्यान करायचे, त्यासाठी ही गुफा बांधली होती. तर बघा असं आहे आतमध्ये. आधी हे आर्या सेम सांभाळून जा,
दोघं खाली घे तेवढंच.
या बाजूला वरती जायचं आहे.
हो.
तर इकडे छोटीशी नदी आहे मागे मस्त अशी. खाली बघितलं काहीतरी होतं वाटतं, मुंगूस होतं वाटतं खाली, त्या साईडला गेलं.
डॅमचंच पाणी इकडे येते.
आणि मागे बघा वरती त्या साईडला विंडमिल पण दिसत आहेत, त्या बाजूलाच जायचं आपल्याला. वरती पण या साईडला विंडमिल दिसत आहेत. तर असा हा परिसर आहे आजूबाजूला, खूप छान आहे असा.
इकडे शर्विल,
हा आमचा शर्विल, ह्याला मी खूप दिवसानंतर यूट्यूबवर आणलं आहे. शर्विल कुठे झाला? पाय भासतात त्याचे. हां हां, पाय भासतात ना. हां, ए उचल त्याला, उचल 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 उचल, इकडे ठेव.
हे बघ शर्विल,
तर इथे मागे अजून एक मारुतीचं मंदिर आहे, तिथे बघायचं. आणि माकडं बघा किती तिथे.
काय
शरीर मंकी बघ, बघा इथे पण आहेत.
हे बघ शर्विल, हे बघ.
गाडी बघ शरीर, मंकी बघ.
चल, मी पाया पडायला चालले, जाऊ का?
हे बघा समोर खूप आहेत.
त्याला एक बिस्कुट पुढे आणायला पाहिजे.
नको नको भाई, वाट लागला. तर अजून एक हनुमानाचं मंदिर आहे इकडे. आणि
डोकं टेक.
डोकं टेक.
तर मंदिराला प्रदक्षिणा घालूया एक आणि मग पुढच्या डेस्टिनेशनला. पुढची प्लेस कुठली आदित्य?
पुढची प्लेस एक डॅम जवळ आपण थांबूया.
हां, मग जास्त वेळ थांबूया तिकडे, कारण की लेट झाले ऑलरेडी खूप. 2-3 अजून प्लेस करायचे आहेत आपल्याला. तर चला.
दास मारुती चाफळ आहे,
समर्थ स्थापित 11 मारुती, दास मारुती, वीर मारुती चाफळला आहे, खडीचा मारुती, प्रताप मारुती, उमराचा मारुती, मसूरचा मारुती, शहापूरचा मारुती, नंतर बडे मारुती, शिराळे मारुती, मनपाडळे
बडे मारुती, शिराळे, मनपडा पाडळे आणि पारगावचा.
मारुती, पारगाव आहे ना, पारगाव.
कोल्हापूरला आहेत दोन्ही.
तर हे 11 मारुती आहेत आणि रामदास स्वामींनी यांची स्थापना केली आहे.
वीर मारुती स्थापन करताना
या बाजूला खाली गुहा आहे आणि हे मंदिर आहे आणि त्याच्या मागे वीर मारुती.
तिकडे चित्रपटगृह आहे, तो एक छोटासा शॉर्ट फिल्म दाखवतात.
हां, इकडे एक चित्रपटगृह आहे, बघा दिसतंय, समर्थ चित्रपटगृह, श्री समर्थ चित्रपटगृह. तिकडे शॉर्ट फिल्म दाखवतात. ही प्लेस म्हणजे एक डॅम आहे आणि त्यानंतर आपण रामगडला जाणार आहोत. तर आपण फटाफट गाडीकडे जाऊया आणि मग गाडीत बसून पुढची प्लेस कवर करूया. हे बघा,
बस इथंच परत.
ये पुढे.
आता आपण डॅमला चाललो आहे आणि
नाही
कशाला बसून? अरे बस इथं.
इकडे पण बघा छान असं वातावरण आहे. मगाशी खूप जबरदस्त ऊन होतं, आता थोडं सावली आली.
नको जाऊ, राहू दे.
हो, त्या साईडला डॅम सदैव ते दिसतं, ते त्या डॅमचीच बाजू आहे ती.
अरे पडला पडला.
ही बघा,
शीश झुका
थांब जरा, हा आहे का? नाही ना, वरचा आहे ना, वरचा आहे.
नाही नाही, पूर्ण रस्ता जातो बोलला तो.
ओके, सो वरती डॅम आहे.
मधल्या डोंगरावर पडले.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है प्यारी, नहीं न्यारी.
ए ए रामाजी की निकल.
न्यारी.
हा बघा, डॅममधून पाणी पण ओव्हरफ्लो होत आहे, या बाजूला दिसेल.
ये
तर तेच पाणी होतं मागाशी जो ना उत्कर्ष. तर या साईडला गाडी थांबवू का? हा इथे व्ह्यू आहे, या बाजूला लेफ्ट घेतो, तुम्हाला लेफ्टमधून व्ह्यू दाखवतो. डॅमचं पाणी ओव्हरफ्लो होत आहे.
इथेच थांबायचंय ना?
नाही, इथे नाही थांबायचं, आपल्याला पुढे जायचं.
मग कुठं जायचं अजून?
हा बघा, आता इथे या साईडला बघा, डॅममधून पाणी ओव्हरफ्लो होतं. थांबायचं इथे थांबू शकतो 2 मिनिटं. हा बघा, तर हा डॅम आहे जो ओव्हरफ्लो होतो. ए जबरदस्त आहे ते. या डॅमचं नाव नाही माहिती, पण मी नंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली देईन आणि ते खाली स्क्रीनवर पण येईल ते नाव बघा. आणि खूप छान आहे.
अरे एक
दरवाजा नाही बंद केला.
जाळगेवाडी धरण, जाळगेवाडी धरण
काय नाव आहे? जाळगेवाडी धरण. तर हे नाव डॅमचं नाव आहे जाळगेवाडी धरण. आता ओव्हरफ्लो झाला, पावसाळ्याचा थोडा पाऊस आता संपलाय, म्हणजे ऑक्टोबरचा महिना म्हणून ओव्हरफ्लो होतोय.
कुठून पण आहे.
तेव्हा.
तर मित्रांनो, हा तो डॅम आहे बघा, व्ह्यू.
हे बघ, पाणी बघ, पाणी बघ.
ये मस्त डॅम आणि ह्याच पाणी तिथे ओव्हरफ्लो होत होतं. सो आता पुढे जाऊया आपण, चला.
चला, टाटा.
टाटा शरीर टाटा कर.